दिग्रस पोलीस स्टेशनचे दोन पोलीस रंगेहात लाच घेताना अडकले लाचलुचपत विभागाच्या जाळ्यात. दिग्रस पोलिसात उडाली प्रचंड खळबळ. तक्रारकर्त्याने पाच हजार रुपयाची मागणी केल्याच्या तक्रारीवरून रचण्यात आला होता सापळा. दिग्रस पोलीस स्टेशन येथे कार्यरत व नुकतेच ए एस आय पदी पदोन्नती झालेले नारायण धोंडबाजी लोंढे वय चोपन्न व पोलीस हवालदार दिलीप प्रल्हाद जाधव वय एक्केचाळीस, बक्कल नंबर सतराशे अठ्ठेचाळीस यांनी तक्रारकर्त्याकडून पाच हजार रुपये लाचेची मागणी केल्याच्या लेखी तक्रारीवरून आज मंगळवार दिनांक अकरा तीन दोन हजार पंचवीस रोजी दुपारी साडेबारा ते तीन वाजताच्या दरम्यान लाचलुचपत विभाग यवतमाळ यांनी सापळा रचून दोन हजार रुपयाची लाच घेताना दिग्रस पोलीस स्टेशन येथे पंचासमक्ष रंगेहात पकडले. अचानक पडलेल्या या ए सी बीच्या धाडीमुळे दिग्रस पोलिसात प्रचंड खळबळ उडाली आहे. लाचलुचपत विभाग यवतमाळ यांनी याबाबत दिग्रस विश्रामगृहामध्ये पत्रकार परिषद घेऊन या घटनेची माहिती प्रेस नोटद्वारे पत्रकारांना देण्यात आली. त्यानुसार सविस्तर उत्तर असे की, तक्रारदार वय पंचावन्न वर्ष पुरुष यांनी दिलेल्या लेखी तक्रारीवरून आज दिनांक अकरा तीन पंचवीस रोजी पंचासमक्ष पडताळणी केली असता यातील आरोपी क्रमांक एक नारायण धोंडबाजी लोंढे वय चोपन्न ए एस आय यांनी स्वतःकरिता तक्रारदार यांना त्यांचे विरुद्ध पोलीस स्टेशन दिग्रस येथे दाखल झाल असलेल्या अदाखलपात्र गुन्ह्यामध्ये मदत करून त्यावर कारवाई न करण्याकरिता पाच हजार रुपये लाचेची मागणी करून पडताळणी दरम्यान तडजोडी अंती दोन हजार रुपये लाच रक्कम स्वीकारण्याचे मान्य केले. त्यावरून दिनांक अकरा तीन दोन हजार पंचवीस रोजी आयोजित केलेल्या सापळा कारवाई दरम्यान आरोपी लोकसेवक क्रमांक एक नारायण धोंडबाजी लोंढे ए एस आय यांनी स्वतःकरिता रुपये दोन हजार रुपये लाच रक्कम तक्रारदार यांच्याकडून पंचासमक्ष स्वीकारल्याने पोलीस कॉन्स्टेबल आरोपी लोकसेवक क्रमांक दोन दिलीप प्रल्हाद राठोड यांना ती रक्कम दिली असता दोन्ही आरोपी लोकसेवक यांना रंगेहात लाच घेताना ए सी बीच्या धाडीमध्ये पकडण्यात आले. त्यावरून पोलीस स्टेशन दिग्रस येथे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. ही कारवाई अँटी करी अँटी करप्शन ब्युरोचे परिक्षेत्र अमरावतीचे पोलीस अधीक्षक मारुती जगताप, अप्पर पोलीस अधीक्षक A C B Sachindra Shinde, A C B यवतमाळचे police उपअधीक्षक उत्तम नामवाडे यांच्या मार्गदर्शनात यवतमाळ अँटी करप्शन ब्युरोचे पोलीस निरीक्षक Manoj Orke, P I Arjun Ghanwat, police अंमलदार अतुल मते, सुधीर कांबळे, सचिन भोयर, राकेश सावसाकडे, चालक अतुल नागबोते करीत आहे. या अचानक ए सी बीच्या पडलेल्या धाडीमुळे संपूर्ण दिग्रस तालुक्यामध्ये प्रचंड खळबळ माजली आहे.